नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. महापुरुषांच्या नावावरून राजकारण थांबवा, समाजात सलोखा राखा, हर्षवर्धन सपकाळ यांची ठाम भूमिका. महापुरुषांच्या नावावरून सुरू असलेल्या राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर काल झालेल्या पत्रकार परिषदेत 16 प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यापैकी समाजातील वाढत्या तणावाशी संबंधित प्रश्नावर बोलताना काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट आणि ठाम भूमिका मांडली. पत्रकारांनी विचारले होते की, महापुरुषांच्या नावावर राजकारण सुरू असून समाजात द्वेषाचे वातावरण निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्व महामानवांचे फोटो शासकीय कार्यालयात एकत्र लावावेत का? तसेच विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांचे फोटो कार्यालयात लावण्याच्या मागणीबाबत आपली भूमिका काय आहे?
मुळात जो तथाकथित वाद जो निर्माण झालेला आहे आणि याला माझ्या वक्तव्याच्या अनुषंगानं जी भाजप गरळ ओकते आहे, त्यांना मला स्पष्ट शब्दामध्ये शिवाजी महाराज आपल्याकडून शिकण्याची आवश्यकता नाही, हे या ठिकाणी मी अत्यंत विनम्रतेने आणि तेवढ्याच स्वाभिमानाने या ठिकाणी सांगू इच्छितो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची आमची काँग्रेसची आन बान शान आहे. त्यांचा पराक्रम अद्वितीय आहे आणि त्यांच्या पराक्रमाच्या अनुषंगानं हिंदवी स्वराज्य निर्माण झालंय आणि त्या स्वराज्याची प्रेरणा थेट स्वरूपामध्ये आपल्या संविधानापर्यंत आहे. काल पत्रकारांनी मला प्रश्न विचारत असताना विचारले की महामानवांचे आणि विशेष करून शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांचे जे छायाचित्र आहे, प्रतिमा ज्या आहेत, ह्या कार्यालयामध्ये लावण्यात याव्यात अशी मागणी होत आहे, याकडे आपण कसे बघता? या प्रश्नाच्या उत्तरादाखल माझं जे उत्तर होतं ते हे होतं की शिवाजी महाराजांनी जो स्वराज्याचा विचार दिला त्याचाच आदर्श हा टिपू सुलतानने घेतला आणि टिपू सुलताननी तो आदर्श घेऊन इंग्रजांच्या विरोधात ते लढले आणि त्या अनुषंगाने या प्रतिमा ज्या आहेत ह्या सोबत लागण्याच्या अनुषंगानं, समकक्षतेच्या अनुषंगानं माझं हे वक्तव्य केलेलं आहे. मी शिवाजी महाराजांचा जो पराक्रम आहे तो अद्वितीय आहे हे यापूर्वीच सांगितलेलं आहे आणि या माझ्या प्रश्नाला दाबून कुठेतरी जे वक्तव्य चालवण्यात येत आहे हे भारतीय जनता पक्षाचा हा खोडसाळपणा आहे. देवेंद्र फडणवीस यांची तुलना मी औरंगजेबाशी केली तेव्हा ते म्हणाले मी त्यांना ओळखत नाही, मी त्यांना जल्लाद म्हटले, मी त्यांना क्रूर असल्याच्या अनुषंगाने दरिंदा म्हटले, त्यावेळेसही त्यांनी मला ओळख दाखवली नाही. मात्र काल एकदम आवेशामध्ये येऊन ते माझ्याबद्दल जे काही त्यांनी गरळ ओकली याचा स्पष्ट स्वरूपाचा अर्थ आहे की त्यांना महाराष्ट्रामध्ये जे मूलभूत मुद्दे आहेत आणि दिल्ली राष्ट्रीय स्तरावर ज्या फाईलमध्ये बरंच काही लपलेलं आहे, त्यापासून त्यांना इतरत्र लक्ष वेधण्याचं आहे. प्रत्येक बाबतीत जात आणणे, प्रत्येक बाबतीत धर्म आणणे हा भारतीय जनता पक्षाचा हा जुना फंडा आहे आणि या फंड्याच्या अनुषंगानं या माझ्या केलेल्या एका जबाबदारीपूर्ण वक्तव्याला ते हिंदू मुस्लिम या अँगलमधून त्याला खतपाणी घालत आहेत. त्यांना मला माफी मागण्याच्या अनुषंगानं त्यांची जी असणारी भूमिका आहे ती माफीवीरांचे पक्षाचे ते असल्यामुळे आहे. मुळात माझं वक्तव्य हे पूर्ण प्रश्नाच्या सहित जर आपण बघितलं तर त्यामध्ये शिवाजी महाराजांचा जो स्वाभिमान आणि आमचा जो अभिमान आहे तो मी त्यातही अधोरेखित केला होता. आणि टिपू सुलतानांच्या अनुषंगानं त्यांनी ही गरळ ओकत असताना मला सांगायचं आहे की नुकत्याच महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुकीत टिपू सुलतानचे फोटो आपल्या घोषणापत्रात होते, आपले बॅनर पोस्टर जे होते भाजपने सरसकट टिपू सुलतानचा फोटो जो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी वापरला. तुम्हाला प्रचारामध्ये टिपू सुलतानचा फोटो चालतो आणि आता टिपू सुलतानबद्दल आपण जे मत व्यक्त करताय ते तेव्हा कुठे गेला होता, तेव्हा आपली ती भूमिका कुठे गेली होती, हाही प्रश्न या निमित्तानं उलट पक्षी मला भारतीय जनता पक्षाला विचारायचा आहे. आज काही याचा एक मुद्दा म्हणून काही काँग्रेस च्या पक्ष कार्यालयावर मोर्चा आणण्याच्या अनुषंगाने देखील कुठेतरी भारतीय जनता पक्ष हा सक्रिय असल्याचं कळतं. तर 17 तारखेला माझे पुतळे देखील ते जाळणार आहेत अशी देखील माहिती मला प्राप्त होत आहे. मात्र माझा पुतळा जाळण्याच्या ऐवजी सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, ते करत असताना शिवाजी महाराज यायला म्हणजे कावळा बसायला आणि डांग तुटायला असं जे वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्यासोबत शिवाजी महाराजांच्या संदर्भात अधिकचे जे चुकीचे सावरकरांनी वक्तव्य केले होते त्या अनुषंगाने त्यांचे पुतळे भारतीय जनता पक्ष जाळणार आहे का, हाही माझा प्रश्न आहे. सोबतच कोश्यारी जे आहेत हे शिवाजी महाराजांबद्दल इतकं विकृत बोलले आणि ते विकृत बोलत असताना त्यांचे आपण पुतळे जाळणार आहात का, हा देखील प्रश्न या निमित्ताने मला उपस्थित करायचा आहे. देवेंद्रजी, आपण अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाने थेट MIMचे मतदान घेतलं, चंद्रपूरमध्ये MIMच्या मदतीनं आपण आपला महापौर बसवला. थोड्या तिडक्याने महाराष्ट्रभर 21 ठिकाणी MIM सारख्या जातीवादी पक्षासोबत आपण आघाडी करता, युती करता, मदत करता, आपलं त्यांच्याशी असणारं ते अलायन्स आहे हे लपून राहिलेलं नाही. आणि आपण हे MIM सारख्या पक्षाशी मैत्री करता, त्यांच्याशी राजकीय स्वरूपामध्ये आपला अंडरस्टँडिंग आहे. टिपू सुलतानांचा जो फोटो आहे हा भारताच्या संविधानामध्ये आहे, जिथे ऍडमिनिस्ट्रेशन हे प्रशासन संविधानामध्ये जिथे सुरू होतं तिथे टिपू सुलतानांची तसबीर आहे. तर निवडणुका जिथे निवडणुकीचं जे प्रकरण आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतिमा आहे. आपण शिवाजी महाराजांची प्रतिमा असणाऱ्या निवडणुकीमध्ये कसा धिंगाणा घालताय हे काही लपून राहिलेलं नाही. आणि थोडक्यात ज्या जे संविधानामध्ये ज्या ज्या महामानवांचे फोटो आहेत, प्रतिमा आहेत, या सर्वांवर भारतीय जनता पक्ष जो आक्षेप घेते आहे तो आक्षेप म्हणजे थेट स्वरूपामध्ये संविधान बदलण्याच्या अनुषंगानं आणि संविधान संपवण्याच्या अनुषंगानं त्यांचा हा प्रयत्न सुरू असल्याचं देखील प्रत्युत्तर या निमित्ताने मला द्यावंसं वाटतं.